राज्यभरातील महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना अक्षरशः जीवाचं रान करावं लागत आहे. सोशल मीडियावरती एक चर्चा सुरू झालेली आहे की भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांना, जे मूळ भारतीय जनता पक्षातले कार्यकर्ते आहेत, ज्यांनी भारतीय जनता पक्ष वाढवला, अशा कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये राखीव जागा ठेवाव्यात अशी चर्चा सुरू झालेली आहे. आता ही गंमत जरी असली तरी हे विदारक सत्य देखील आहे, नाकारता येत नाही. आपण बघत आहोत की वेगवेगळ्या पक्षांचे अनेक नेते, मान्यवर नेते, स्वतः भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नेते विरोध करत असताना सुद्धा पक्षात प्रवेश करत आहेत आणि त्यांचं फार आनंदानं वाजत गाजत स्वागत होत आहे आणि मूळ भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता अत्यंत हताशपणे या सगळ्या घटनांकडे बघत आहे. आपल्याला याच्यावर आज चर्चा करायची आहे की भारतीय जनता पक्षाचा मूळ कार्यकर्ता भाजपपासून दुरावत चालला असं म्हणणं बरोबर नाही, पण तो दूर फेकला गेला आहे का? आत्ताच्या घडीला दूर फेकला गेला आहे हा चांगला शब्द आहे. तर भारतीय जनता पक्षाचा मूळ कार्यकर्ता हा दूर फेकला गेला आहे का? भारतीय जनता पक्षाचा मूळ कार्यकर्ता अनेक संधींपासून वंचित राहणार आहे का एवढी मोठी सत्ता आल्यानंतर सुद्धा? आणि आगामी काळामध्ये स्थानिक पातळीवरच्या राजकारणात जर त्याला प्रवेश नसेल तर तो पुढच्या काळामध्ये काय भूमिका घेईल? की त्यांना राजकीय क वेगळ्या पातळीवरती कितीही समजूत घातली तर ज्या समित्या जाहीर होणार आहे तिथंही पुन्हा बाहेरच्या पक्षातले लोक येऊन अतिक्रमण करणार आहेत का किंवा त्यांचा हक्क सांगणार आहेत का? त्यामुळं जिल्हा परिषद निवडणुकीच्या नंतर ज्या कमिट्या जाहीर होणार आहेत सरकारी, त्याच्यावरही त्यांची वर्णी लागणार की नाही लागणार, या आपल्याला तीन महत्त्वाचे विषय चर्चा करायची. नमस्कार, आपण पाहतात news yatra. आपण आधी तीन उदाहरणं समजून घेऊयात. आधी आपल्याला या विषयाला तोंड फोडायचं असेल तर आपण महाराष्ट्रातली तीन प्रमुख उदाहरणं समजून घेऊयात. अर्थातच पहिलं उदाहरण आहे Eknath Shinde यांचं. Eknath Shinde यांना चॉईस नव्हता असं सांगितलं जातं आहे. संजय राऊत यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे की एकनाथ शिंदेंनी त्यांना असं सांगितलं होतं की तुरुंगात जाण्यापेक्षा मी दुस पक्षांतर केलेलं बरं आणि कधीही हा चॉईस माझ्यासाठी चांगला आहे. त्यामुळं Eknath Shinde यांनी तुरुंगात जाण्यापेक्षा मुख्यमंत्री होणं पसंत केलं अशी एक चर्चा आहे. दुसरं उदाहरण आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घेऊयात. सिंचन घोटाळ्यामध्ये सत्तर हजार कोटींचा घोटाळा केलेला आहे असा आरोप झाल्यानंतर अजित पवारांनी टुनकन तिकडं पक्षात उडी मारली. आता टुनकन हा शब्द राज ठाकरे यांचा आहे आणि मलाही तो आवडलेला शब्द आहे खूप. त्यामुळं त्यांनी पण घोटाळ्याचे आरोप झाल्यानंतर आणि कारवाई होईल या धास्तीने महाविकास आघाडी सोडून महायुतीमध्ये प्रवेश केला आणि उपमुख्यमंत्री झालेले आहे. आता शिवसेना झाली, राष्ट्रवादी काँग्रेस झाली, आता राहिला प्रश्न काँग्रेसचा. तर काँग्रेस पक्षातील काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सुद्धा अशाच पद्धतीने आदर्श घोटाळ्याच्या संदर्भामधल्या आणि इतर काही घोटाळ्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या फायली जेव्हा वर यायला लागल्या तेव्हा त्यांनी भारतीय जनता पक्षात जाणं पसंत केलं. याचा अर्थ भारतीय जनता पक्षाला ज्याच्यावर नेम धरायचा आहे त्याच्यावर नेम धरला की तो माणूस भारतीय जनता पक्षामध्ये येतो. नंतर त्याचं काय वॉशिंग मशीन वगैरे मध्ये त्याचं क्लिनिंग होतं, याच्यावर आपल्याला आज चर्चा करायची नाही.
मुळामध्ये ही झाली मोठी उदाहरणं, पण आता ह्या मोठ्या उदाहरणाचीच कॉपी करून स्थानिक पातळीवरती अनेक असे नेते आहेत की जे आता आपले मूळ पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये किंवा त्यांच्या मित्र पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, स्वतःला जागा सोडून घेत आहेत. आणि ह्या जागा सोडताना मूळ जो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, ज्यांनी तिथं खूप मेहनत घेतलेली आहे आपले आमदार खासदार निवडून आणण्यासाठी, तो कार्यकर्ता मात्र अत्यंत हताशपणे या सगळ्या घटना घडामोडीकडे बघतो आहे. सध्याचं ताजे उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला नाशिकमधला जो वाद सध्या सुरू आहे तो आपल्याला माहिती आहे की तिथले नाशिकचे काही स्थानिक कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष सोडून ते भारतीय जनता पक्षामध्ये किंवा मित्र पक्षामध्ये प्रवेश करायला लागलेले आहेत आणि तिथं स्थानिक पातळीवरती नेते त्यांना कडाडून विरोध करत आहेत. या सगळ्या प्रतिक्रियेवर कोणीच बोलत नाही अशी सुद्धा परिस्थिती नाही, पण सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या या धोरणाला विरोध करायचा असेल तर तो कसा करायचा या संभ्रमात असतानाच सुधीर मुनगंटीवार यांनी मात्र या चर्चेला तोंड फोडलं आणि ते असं म्हटले की शनी शिंगणापूरला जशी दरवाजे नाही तशी आता भारतीय जनता पक्षाची अवस्था झालेली आहे. मूळ कार्यकर्ते बाजूला ठेवले जात आहेत आणि इतर पक्षांचे अनेक नेते आमच्या पक्षामध्ये येत आहेत. ही खंत त्यांनी बोलून दाखवली, पण त्यांनासुद्धा आता समजूत काढली जाईल, त्यांना ताकद पुरवली जाईल असं विधान करून devendra fadanavis यांनी त्यांच्यावर सुद्धा पडदा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागे काही वर्षापूर्वी स्थानिक आमचे नेते छत्रपती संभाजीनगरचे हरिभाऊ बागडे हे सुद्धा असं म्हटले होते की खून बलात्कार करणारे सोडून कुणालाही आमच्या प्रकार पक्षामध्ये प्रवेश मिळू शकतो. ते पुढे जाऊन असंही म्हटले होते की दाऊद इब्राहिम सोडून आम्ही आता कुणालाही प्रवेश देऊ शकतो. त्यामुळं अशी अनेक वादग्रस्त विधानं भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत झालेली आहेत. त्यामुळं आता काँग्रेसमुक्त भारत करणारी भारतीय जनता पक्ष स्वतः काँग्रेसयुक्त भारतीय जनता पक्ष झालेली आहे का, असं सुद्धा आपल्याला पुढच्या काळात चर्चा करावी लागणार आहे. आणि या सगळ्या धामधुमीमध्ये महापालिकांच्या निवडणुकांमध्ये जे कार्यकर्ते काँग्रेसचे आहेत ते मात्र खूप खुश आहेत. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं एक वाक्य मला खूप आवडलं की त्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते एक वेळ उपाशी राहू शकतात, पण आम्ही राहू शकत नाही, आम्हाला तुपाशी खाण्याची सवय आहे, त्यामुळं ताट कोणाचं का असत नाही, आम्ही तुपाशीच खाणार. त्यामुळं काँग्रेसचे कार्यकर्ते अलगद उडी मारतायत आणि काँग्रेसमध्ये असूनसुद्धा ज्यांनी भारतीय जनता पक्षाच्या काही गोष्टींना मनातून खूप पाठिंबा दिला होता, मनातून त्यांना काही गोष्टी भारतीय जनता पक्षाच्या काही आवडत होत्या की एखाद्या माणसाला जर भारतीय जनता पक्षाने ठरवलं की त्याला संधी देतात आणि संधी त्याचे सोनं करण्याची ती ताकद पण भारतीय जनता पक्षात आहे. ती गैर आहे, कोणत्या मार्गाने मिळते, काय मिळते याच्याशी प्रवेश करण्याला लोकांना काही देणं घेणं नाही आहे. आत्ताही महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जे जी मंडळी पक्षामधून या पक्षातून त्या महायुतीकडे जायला तयार झालेली आहे, त्यांच्या त्यांच्या वार्डामधल्या विकासाच्या काय योजना असतील काय नाही या सगळ्या मंजूर करण्याचे अधिकार आमच्याकडे आहेत असं सांगून अनेक कार्यकर्त्यांची पळवापळव सुरू आहे. जसं राज ठाकरे म्हटले की मुले पळवणारी टोळी आलेली आहेत, तर त्या अर्थानंच ते सगळं महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. या सगळ्या विषयांवर आपल्याला चर्चा करायची आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी या चर्चेला तोंड फोडलेलं आहे. अजून कोणी भारतीय जनता पक्षाचा स्थानिक नेता, स्थानिक पदाधिकारी बोलत नाही, कारण त्यांना आगामी काळामध्ये सरकारी कमिट्यांचा आमिष असा शब्द बरोबर नाही, प्रलोभन असा शब्दही बरोबर नाही. आपण भारतीय जनता पक्षाच्या भाषेत सांगायचं की त्यांना अभिवचन दिलेलं आहे, तर ते अभिवचन जर पूर्ण झालं तर या लोकांचं भारतीय जनता पक्षात राहण्याचं सार्थक होईल. आपल्याला त्यांची फार चिंता करायची कारण नाही, पण या विषयावर चर्चा मात्र करायला पाहिजे. स्वतःची चिंता स्वतःच करण्याची वेळ ज्यांच्यावर आलेली आहे त्यांची इतरांनी चिंता का करावी असा हा विषय आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा आणि तुमच्या भारतीय जनता पक्षाने पाहिलेलं स्वप्न पूर्ण हो आणि तुम्हाला जे थोडंफार स्वप्न पडलं आहे त्यातला मार्गातला अडसर तुमचा दूर हो, एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. या आपण पाहत राहा news yatra, हे आहे आपलं चॅनल.